Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. चंद्रपूर ठाकरे गटाच्या युवा सेना शहर प्रमुखाची हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. शिवा वचकर या युवा सेना शहर प्रमुखाची हत्या झाल्याने जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. तसेच त्याचा मृतदेह एका मित्राच्या कार्यालयापाशी सापडल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यावेळी वचकर याच्या समर्थकाशी संशयित आरोपीचे जेसीबी आणि वाहन चालकाची तोडफोड केली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पोलीस विभाग सतर्क असतानाच ही घटना घडली आहे. त्यामुळे या घटनेनंतर पोलिसांनी शहरातील बंदोबस्त वाढवला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. बिहारमधून एका अल्पवयीन मुलीला फसवून मुंबईत आणण्यात आलं. मुंबईत आणून या 15 वर्षीय मुलीचा 5 लाखात सौदा करण्यात आला होता. त्याचवेळी ठाणे गुन्हे शाखा विभागाने कारवाई करत आरोपींना अटक देखील केली आहे. श्रवण कुमार चौधरी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तसेच या पीडित मुलीची सुटका देखील करण्यात आली आहे. बिहारच्या या मुलीला विक्रीसाठी ठाण्यात आणले जाणार असून तिला अनैतिक व्यवसायात अडकविले जाणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या वागळे इन्स्टिट्यूटला 5ला मिळाली. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने वाशीमध्ये आंदोलन मागे घेण्याबाबत मनोज जरांगे यांना विनंती केली आहे. पण मुंबईत येण्यावर मनोज जरांगे ठाम आहेत. आझाद मैदानात जाऊन घोषणा करण्याबाबत मनोज जरांगे ठाम आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मंत्री छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मागील कित्येक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहे. यावर अजूनही तोडगा निघत नसल्याने मनोज जरांगे पाटील या आंदोलनासाठी मुंबई येथे धडकणार आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी ग्रामीण तसेच शहरी गाव खेड्यातून मराठा बांधव मिळेल त्या वाहनाने मुंबईकडे रवाना झाले आहेत. आज हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे सकल मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. समृद्धी महामार्गावर 1 जुलै 2023 रोजी विदर्भ ट्रॅव्हलचा भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये 25 जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 25 लाखांची मदत करण्याची घोषणा केली, परंतु मदत झाली नाही म्हणून मृतकांच्या कुटुंबियांनी गेल्या 50 दिवसांपासून बेमुदत साखळी उपोषण वर्ध्यात सुरू केलं आहे. या साखळी उपोषणादरम्यान विविध आंदोलने करण्यात आली. नागपुरातील संविधान चौकात सुद्धा राम नाम जप आंदोलन करण्यात आलं. या दरम्यान पोलीस प्रशासनाने यांच्या 2 मागण्या मान्य झाल्या असे पत्र दिले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय प्रशासकीय कार्यक्रम पार पडत आहे. आज धुळे शहरातील पोलीस मुख्यालय या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी बोलताना नामदार गिरीश महाजन यांनी सांगितले की येणाऱ्या काळात महाराष्ट्रात अनेक मोठे राजकीय भूकंप होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या असतील त्यांना देखील प्रमाणपत्रासाठी अर्ज करावा लागणार आहे, त्याशिवाय प्रमाणपत्र मिळणार नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिल्याचं सरकारने मनोज जरांगे यांनी सांगितलं आहे. तसेच 54 लाख प्रमाणपत्रापैकी 37 लाख प्रमाणपत्राचे वाटप आतापर्यंत करण्यात आले असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षणासाठी वारकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी अनेक जिल्ह्यातून आंदोलक मुंबईत दाखल होत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी अनेक वारकरी भजन कीर्तन करून मराठा आंदोलनाला पाठिंबा देत आहे. 70 वर्ष झाली आरक्षणाच्या विषयी आंदोलन सुरू आहे, मात्र सरकारने आजपर्यंत मराठा समाजाकडे लक्ष दिलेले नाही. अनेक नेते, आमदार, मंत्री हे मराठा समाजाचे जीवावर मंत्री झाले, परंतु एकही आमदार किंवा मंत्री या मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी आलेला नाही. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मराठा समाजाला मुंबई सोडणार नाही अशी भूमिका यावेळी आंदोलकांनी घेतली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील बैलजोडीच्या शंकरपटातील कोणत्याही शर्यत असो, या शर्यतीत राम लखन ही बैलजोडी सदैव विजेतेपद आपल्या धन्याला मिळवून देत आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज परिसरात असलेल्या करोडी या गावातील मनोहर विश्वनाथ चव्हाण हे शेतकरी आहेत. त्यांच्या राम लखन बैलजोडी आहे. शंकरपटातील शर्यत कोणतीही असो, राम लखन बैलजोडी हे नेहमीच विजयी ठरले आहे. कामगार प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पंचायत समिती व नगर परिषद यांना वेळोवेळी निवेदन देऊन मात्र स्थानिक प्रशासनाने निवेदनाची दखल आजपर्यंत सुद्धा घेतली नाही. यासाठी अधिकारी व प्रशासनाला जाग येण्यासाठी व कामगारांना न्याय मिळवण्यासाठी संविधानिक मार्गाने शांततेत आज प्रजासत्ताक दिनी ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरुवात केली आहे. भारत देश कृषी प्रधान आहे. या देशात राज्यात 60% लोक हा शेतकरी आहे असल्याचं म्हटलं जात आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.